टाळ्या वाजवा म्हणून सांगूची वेळ इली नाही. हॅलो, नमस्कार, सुस्वागतम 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 आणि धन्यवाद. रंगदेवता आणि स्थानदेवतेला विनम्र अभिवादन करून आज आई नवदुर्गा आई जाकाई देवीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्य आणि पवित्र भूमीमध्ये, या भालवली गावामध्ये आज माझा थोडासा आवाज वाढवा, बाकी व्यवस्थित आहे. आज नवरात्र उत्सवानिमित्त आजच्या या शुभदिनी या भालवली गावामध्ये आज नवरात्रीच्या सातव्या माळेला त्या भगवंताचं नामस्मरण आणि त्या भगवंताची आराधना करण्याच्या हेतून आज या ठिकाणी आमने सामने भजनाचा जंगी सामना या ठिकाणी आयोजित करण्यात आला आणि आम्हा दोन बुवांची या ठिकाणी निवड झाली आहे. मी स्वतः बुवा प्रथमेश बापू चव्हाण, राहणार फोंडाघाट, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग आणि मला पकवास साथ करतायत ते सन्माननीय सुहास सुतार, डगा तबला साथ करतायत हे लोकेश शेलकर आणि माझं श्रीदेव राधाकृष्ण प्रासादिक भजन मंडळ. मी माझ्या भजन मंडळाच्या वतीनं या भालवली गावातील सर्व सर्व धनगर समाज यांच्या वतीनं ही बारी आहे. त्या सर्व धनगर समाजाचे लाख लाख आभार मानतोय, गुरव समाजाचे देखील लाख लाख आभार मानतोय. आणि आजच्या रात्रीला जे प्रतिस्पर्धी म्हणून बुवा लाभले ते सन्माननीय बुवा महाबळेश्वरची शान गणेश आखाडे बुवा, त्यांचे देखील लाख लाख आभार मानतोय. आणि बुवांचे पकवाज वादक, डगा तबला वादक, बुवांची कोरस मंडळी हे सर्वांचे लाख लाख आभार मानून आज ज्यांच्याकडून मला ही डबलबारीसाठी आमंत्रण आले, फोनद्वारे संपर्क झाला, ते आमचे सुनील चौगुले साहेब, तुमच्या चरणाशी नतमस्तक होतोय. खरोखर बारी ठरल्यापासून त्या माणसांचं बिचारांचं दररोजचं फोन हा. तुम्हाला उदंड आयुष्य लाभो अशी त्या भगवंताचरणी प्रार्थना करतोय. या गावातील सुप्रसिद्ध भजनी बुवा, जवळजवळ आज प्रकाश पारकर म्हणा, गुंडू सावंत बुवा म्हणा, अनेक बुवांबरोबर ज्यांनी डबल बाऱ्या केल्या ते सन्माननीय नंदकिशोर केरकर यांच्या देखील चरणाशी नतमस्तक होतोय. त्याचप्रमाणे या गावातील सन्माननीय कैलासवासी, आज ज्यांची नाव काढल्यानंतर तुमचा टाळ्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी पडला, आमच्या पाठीशी पडला, असे कैलासवासी काका गुरव यांच्या देखील आत्म्यास मानवंदना करतोय. मरावे परी कीर्ती रूपे उरावे या म्हणीचा अर्थ काका गुरव या शब्दामध्ये दडलाय आणि म्हणूनच त्यांच्या आत्म्यास मानवंदना करून या ठिकाणी हस्ते परहस्ते कोणाचं नाव राहिलं असेल, कारण या ठिकाणी अनेक नामवंत कलाकार आहेत, कोणी भजनी बुवा असतील, कोणी पखवाज वादक असतील आणि खरोखर.
आभार मानावे तेवढे कमी आहेत. ज्यांचाच आता जो नृत्य झाला या तुमच्या समाजातले सर्वांचेच लाख लाख आभार मानतोय आणि गदा नृत्य तुमच्या सर्वांचेच लाख लाख आभार मानतोय. आज मला जोडी अशी असा, एका साईडला प्रथमेश आणि एका साईडला गणेश, म्हणजे काय दोन्ही गणपतीची नावं होत. पण माझ्या आडनावात हात चव्हाण, मारीन धावान धावान आणि तकडे होत आखाडे, त्याच्यामुळे अजिबात बारी भांडणाची होणार नाही. आणि म्हणूनच आज माझा परमभाग्य, माझ्या पहिल्या डबल बारी माझे वडील कधीच बसत नाही, पहिल्या डबल बारी आज माझे वडील येऊन बसले, त्यांच्या देखील चरणाशी नतमस्तक होतोय. आणि माझ्या बाजूला ह्या साईडला असणारे सन्माननीय माझ्या भजन मंडळाचे सर्वस्व, आज नाही म्हटलं तरी बुवा साडेपाचशे कार्य क्रॉस झाले माझे. आणि पहिल्या बारीला अंधेरीला घेऊन गेले आमचे भोर काका, त्यांच्या देखील चरणाशी नतमस्तक होतोय. आणि तुम्हा जमलेल्या तमाम मायबाप रसिकांच्या आशीर्वादानं माझ्या मातृदेवतेला पितृदेवतेला साष्टांग नमस्कार करून, माझी ग्रामदेवता आई गावदेवी आई भैरवनाथाच्या चरणाशी नतमस्तक होऊन, आई नवदुर्गा आई काकाई देवीचे आशीर्वाद घेऊन, ऐश्वर्या प्राणदेवाच्या आशीर्वादानं, श्रीदेव राधाकृष्ण केळोबा पारदेश्वराच्या आशीर्वादानं, अखिल विश्वाचा आराध्य दैवत वक्रतुंड महाकाय माझा गणपती गजाननाला साष्टांग नमस्कार करून ग्रामगती पालक जरा स्त्री समान नर समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना करून या वेळावाकड्या हरिभजनाला हनुमंताच्या नामस्मरणाला आणि तुम्हा जमलेल्या तमाम मायबाप रसिकांच्या मनोरंजनाला सुरुवात करतोय. धन्यवाद. जय हिंद जय महाराष्ट्र, धन्यवाद. जय हिंद जय महाराष्ट्र, धन्यवाद. जय हिंद जय महाराष्ट्र. ताली वाजवा ना. अरे आपले गेले सब गेले, पण बुवा छान आहेत, बुवांसाठी जोरदार टाळ्या होते. बिचारे एवढा हे तुमच्यासाठी वाजूक सांगलं, मी माझ्यासाठी न एवढे बिचारे महाबळेश्वरासून इले, अजिबात काय बोलणार नाही. किती सांगा, किती सांगा, मोदी यांची भीती घातलास. मोदी येऊ दे ना तर सोदी येऊ दे, माका फरक पडत नाही. जोपर्यंत बाळासाहेब ठाकरे होते तोपर्यंत राजकारणात मजा होती. अरे छत्रपती दैवत आमचं, मुखी दुसरं नाव नाही. छत्रपती दैवत आमचं, मुखी दुसरं नाव नाही. अरे लाज वाटते त्याला भगव्याची, ती हिंदूची औलाद नाही.
अरे भगली आमची दादागिरी, भगली आमची झडप आणि नाद कराल या भालवली गावाचा तर या दुनियेतूनच गडप व्हा, या दुनियेतूनच गडप, या दुनियेतूनच गडप. राग नाही ना?
आपला मी आपला आकडेच, मी तुमका काय बोलणार नाही, कारण मोदीची भीती घातलास. पण असू दे, मी घाबरणार घाबरणार नाही. आणि जीएसटी टाळियांका लागणार नाही, कारण जीएसटी मी बंद केलं. आता सिलेंडर कमी होता, विचारा कोणा काही असू दे, बाकी काय नाही. बुवा बुवानी सुंदर भजन केलं. चारू चारुकेशीमध्ये प्रार्थना आणि देशरागामध्ये नोटेशन असो सुंदर आहे. आणि पकवाजवादक पण नालंग तुमच्याकडे आमच्या गावचे, शेवटी काय आहे, कोकण आहे, तसा गावणारा नाही. म्हणतात काय पाहुण्याकडे येईल, होय बुवा, पण पाहुण्यांकडे येईलाच म्हणून मी गप होय, आईच्यानं बोलणार नाही, मोदी सरकारची भीती घातलास.
असो काय टेन्शन नाही, जेवढं बुवा बोललेत. आणि खास करून जोरदार टाळ्या आमच्या महिला वर्गांसाठी होऊन दे. बुवा नवदुर्गेची आठवण केलंस पण महिला वर्गांका विसरलास.
आवशीनू त्या दीड हजारातलं एक पण रुपये द्यायचा नाही, सगळे द्यायचं ना, माका आणून द्यावा, काय टेन्शन नाही. रातभर तुमका उठवले तर बघा ना, अजिबात विदाऊट तिकीट फुल टाइमपास. फक्त दीड हजारातले शंभर शंभर काढा. देव बिचाऱ्यांचे बंद झाले, जीएसटी केलास ती केलास, आता त्यांचे दीड हजार बंद होई दिले होते. कारण आता स्कीम काय इली माहिती, आवशीनू खरा सांगतोय, बुवांच्या नावावर गाडी होती, आता त्यांनी स्कीम काढली आणि काय, ज्याच्या नावावर गाडी आहे त्याची स्कीम बंद, यांनी लगेच आपल्या चुलत भावाच्या नावावर केलेली, त्याचे दीड हजार जाऊन दे आणि माझे जाऊन दे.
असं बुवा काय नाही, भगवंताचं नामस्मरण जेवढं तुम्ही नोटेशनच्या रूप गणाच्या अगोदर बोललात प्रार्थनेच्या तेवढाच बोलते, कारण युट्यूबवाले पण आणि या गावातील एक युट्यूबर आहेत फेमस, कोण कोण हा यमकी, यमकीसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन दे. कारण कारण नावच काय केलं नाही माहिती आहे, भावकीतली नड, भावकीची नड. या खरा म्हणजे वास्तव त्यांनी दाखवचा प्रयत्न करतोय खरा खरा म्हणजे घराघरात मत मतामतांचा गलबला आणि कोणी पुसे ना कोणाला, अशी सध्या कलियुग आहे बुवा. पण तुम्ही साऊंडवाल्यांचं सांगलास ना, आई शपथ मी म्हणजे आता भारीच सांगलास काय तर मी भियालेलं तुम्ही पुढचं सांगतास की काय. साऊंडवाल्यांचं सांगितल्यानी वकील असेल तो म्हणता भावाभावात भांडणा होऊन देत, डॉक्टर असत तो म्हणता कोणाच्या तरी पोटात दुकान देत, नशीब सांगलास नाही कोणाचं तरी घटस्फोट होऊन देत आणि आणि बायको माका भेटान देत. काय हसली ती हो, अशीच हसत
काय तुमचे पाहुणा म्हणून ते तकडे जोर करशात, दीड हजारातले शंभर शंभर माका द्यावा. बुवा म्हणतीत मागून मागून घेतात हो बुवा, ते लाडक्या बहिणी आहेत ते माझे, मी बहिणीकडे मागू शकतोय हो बुवा. काय लिहितात? लिवा लिवा.
असो या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण बुवा करूया. कारण मरा मरा मंत्राचा मंडळी राम नाम झाला, मरा मरा मंत्राचा राम नाम झाला, तो राम नाम जपता वाल्याचा वाल्मिकी तरला. त्या वाल्मिकीनं रामायण लिहिलं आणि तदनंतर राम जन्माला आला. मग मला सांगा, ज्या वाल्मिकीने मरा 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 मंत्राचा जप केला
आणि आमचा वाचपी आज जाग्यावर आला.
मरा मरा मंत्राचा जप केला आणि त्याचा रामनाम झाला, तो राम आपल्याला समजला नाही, कारण वाल्मिकीनं रामायण लिहिलं आणि तदनंतर राम जन्माला आला. मग मला सांगा, वाल्मिकीने जो आधी रामनामाचा जप केला तो राम कुठचा? आणि तो राम म्हणजे आपल्या अंतरी असलेला मंडळी, अंतरीचा अंतरात्मा, जो आपल्या भूक लागली तरी सांगता
पोटात चावता जरा, जेव काय रे जेव काय, जेवलास जेवलास, भोपळ्याची भाजी खालास का? बरोबर जेवण भारी केलं आणि भोपळ्याची भाजी, डाळ भात, पापड, एकदम नाथ खुळा आणि गणपती खुळा.
तो अंतरीचा अंतरात्मा, त्या अंतरीच्या अंतरात्म्यापासून प्रथमतः त्या भगवंताचं नामस्मरण करूया आणि तदनंतर
आगे आगे देखो होता है क्या, कारण ही कोकणातली एक्सप्रेस हा, कोकण कन्या एक्सप्रेस, महाबळेश्वर एक्सप्रेस नाही ती. बुवा राग नाही ना, कारण मजा म्हणून आपला बोलतोय, कारण कसं तुमचे पाहुणे आणि भीती घातास मोदींची,
त्याच्यामुळे असो काय टेन्शन नाही. या ठिकाणी त्या भगवंताचं नामस्मरण, कारण बघा ज्यावेळी सागर मंथन झालं आणि त्यातून हलाहल विष निर्माण झालं, त्या हलाहल विषाचं प्राशन कोणी केलं तर शंभू महादेवानी केलं. आणि तेच हलाहल विष आज त्याचा दाह थांबत नव्हता. शंभू महादेवानी ते हलाहल विष प्राशन केल्यानंतर त्याचा दाह थांबत नव्हता, अंगाची लाही लाही होत होती. त्यावेळी त्या शंभू महादेवानी बघा काय केलं, प्रभू रामांची आराधना केली, रामनाम जप केला नाही काय. म्हणून रामपूजी सदाशिव आणि भजन करी महादेव असं म्हटलं जातं. म्हणून बघा त्या रामनामाचा जप पहिल्यांदा
भगवंताचं नामस्मरण भजनाक सुरुवात करतोय, नंतर कोकण आणि तुमचो तकडचो थंडावो, थंडाव्याक शाप मारून टाकता आमची कोकणातली हवा. मगाशी त्या खडकार उतरले ना त्यांच्या थंय चौगुले साहेबांच्या थंय, असा वाटत होता थंयच चटई घालून झोपाचा, पण पुढे बारी करूची ना.
असो या ठिकाणी समस्त भालवली गावातील ग्रामस्थांसाठी माझ्या मंडळाच्या वतीनं टाळ्या होऊ देत.
ग रे ग रे सा आ बुवा.
आईच्यान सांगते माझं कानपुर खाया उघड भियालेलं मी आई शपथ काय तर काय तर लावलास ना का तर तंबाखू पानच ना माका म्हणते म्हटलं तू तंबाखू म्हणजे याची सोय झाली पानाची. म्हटला तो पानाचा डबा लावला तेव्हा मी भियालो. कानपुर म्हणतात ते का वाईट वाटू नको, पण तो लावल्याबरोबर माकाकडे माझ्या अंगाची लाई लाई झाली. म्हटलं बुवा माका टाकतले म्हटलं नाही चुकून, पण खरोखर सुंदर भजन केला बुवा. काय नाही, आगे आगे देखो हसते हसते कट जाय रस्ते, काय टेन्शन घ्यायचं नाही. आणि अजिबात टेन्शन घेऊन बारी करूच नको, कारण प्रथमेश चव्हाणचा या का जर समोरचो सरळ चाललो तर त्याका आखाड्याच्या आत घेतो आम्ही. आत म्हणजे आमच्याकडे गेटला आखाडे म्हणतात, राग मान तर त्याका आम्ही आखाड्याच्या आत घेतो. आणि जर सरळ नाही चाललो आखाड्यात नाही पांदीत पण येऊ देत नाही. पांदी पांदीत हळूहळू सांगतोय, काय टेन्शन घेऊ नको तुम्ही, न टेन्शन घेता बारीक करा, विदाऊट तिकीट फुल टाइमपास, मनोरंजन एवढा करा, माका एवढं बोला, माका शाप नाहीसो करून टाका, म्हणजे मी घरात जाऊन मोकळं झालो.
असो. आ आ आ आ ग प ध प ग रे सा हरे ग रे ग प ग प ध आ शंभो शंकरा शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. सांब सदा शिव त्रिपुरारी शंभो, सांब सदा शिव त्रिपुरारी शंभो, दुःख निवारू भवभयहारक शंभो, दुःख निवारू भवभयहारक शंभो. शंभो.
साई हॅलो कर.
Hello hello
okay okay. ओम नमो जी गणेश्वरा.
ओम नमो जी गणेश्वरा.
चौदा विद्येच्या सागरा,
चौदा विद्येच्या सागरा,
कोरसचो आवाज जरा वाढवा.
चौदा विद्येच्या सागरा,
बुद्धिदायका लंबोदरा.
बुद्धिदायका लंबोदरा,
ओके ओके. शुभंकरा मोरया.
शुभंकरा मोरया.
मूळ माया प्रणवरूपिणी,
मूळ माया प्रणवरूपिणी,
शिवशक्ती दे नारायणी,
शिवशक्ती दे नारायणी,
जननी तवती जगत स्वामिनी,
जननी तवती जगत स्वामी,
चिंतामणी मोरया.
चिंतामणी मोरया.
हरि अवतारा पुरुषोत्तमा,
हरि अवतारा पुरुषोत्तमा,
वाढविसी हरी भक्ती महिमा,
वाढविसी हरी भक्ती महिमा,
अवतार तो सर्वोत्तमा,
अवतार तो सर्वोत्तमा.
गणेश नामा मोरया.
गणेश नामा मोरया, गणेश नामा मोरया, गणेश नामा मोरया.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ नारायणी नमोस्तुते. पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर
जगद्गुरु तुकाराम, ग्रामदेवता आई गांगो माऊली, ग्रामदेवता श्री लिंग रवळनाथ, देव वाघोबा, देव भालकेश्वर, श्री वर्षिक देव, वक्रतुंड विघ्नहर्ता गणपती गजानन, सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण, देव राधा कृष्ण, आई उगवाई पावनाई देवी, आई न दुर्गा, आई जाका देवी, भैरी भवानी, रंगदेवते माते तुझा श्री संत बाळूमामांचा अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ, सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य अतिशयोक्त शिवसाट, सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य श्रीमान संतोष शिंदे बजरंग. धन्यवाद मंडळी. या ठिकाणी भगवंताच्या नामस्मरणाला सुरुवात करतोय, कारण सामर्थ्य आहे चळवळीचे. मंडळी, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु ते ते अधिष्ठान पाहिजे भगवंताचे, नाही काय? आज आत्ताच एक महिन्याभरापूर्वी कृतयुगातील अधिष्ठान म्हणजे कोण? वक्रतुंड विघ्नहर्ता गणराया सर्वांच्या घरी येऊन गेले. त्याच्यानंतर मधी फक्त देवानी थोडंसं गॅप घेतल्याने कशा लोकांना वडे खाऊ खाऊ म्हणून माळवस. आणि आता इलो तो नवदुर्गेचो सण. बुवाने छान सांगितलं, महिषासूर राक्षस मातलेला नाही का बुवा? आणि नवरात्र बुवाने छान सांगितलं की बुवा तुम्हाला क्रॉस जात नाही, पण तुम्ही बोललेले फक्त मी एक सांगतो, कारण तुम्ही एक चुकी केलास मोठी. काय सांगा, तुमचो समाज म्हणतास बरोबर, राग मान नको, तुमचो समाज म्हणतास, आज बाळूमामाचे सगळं भक्त तुमच्या समोर, आणि तिने दिलेली शाल तुम्ही काढून बाजूक ठेवलास, लय वाईट वाटला माका. असो काय नाही, आता तरी घालवायचं थोड्या वेळासाठी. मांगा शाल आधी कशी दिसली काय माहित, असो. तर भगवंताचं नामस्मरण आज बघा अशी परिस्थिती झालेली आहे की बुवानी सांगितलं, छान सांगितलं की नवरात्र आणि एक असते ती शिवरात्र. बुवा
शिवरात्र आणि नवरात्र शंभर टक्के बरोबर आहे, पण या वर्षी इकडे जाणकार मंडळी आहेत. आज नंदकिशोर बुवा खेरकर या ठिकाणी आहेत. व ह्या वर्षीचा जो सण आहे नवरात्र उत्सव आपण म्हणतो, तो या वर्षीचा सण दहा दिवस हा, नवरात्र नाही आहेत या वर्षी, बरोबर मंडळी? यंदा नवरात्र नाही होत, यंदा दहा रात्र. कसं वाटतंय? कोकणची हवा, तुम्ही सांगितलं ना महाबळेश्वरची हवा, ही कोकणातली हवा आणि खास करून आम्ही फोंड्याची हवा. त्याच्यामुळे काय बुवा टेन्शन घेऊ नको, तुम्ही बोललास त्याच्यावरच बोलते. पण गंमत अशी आहे की यावर्षी दहा रात्र आहेत आणि त्याला कारण पण बुवा तसं आहे. पहिली दुसरी माळ सिंगल आणि तिसरी जी माळा, तिसरी माळ दहा दिवसातली तिसरी माळा ना ती यावर्षी डबल इली आहे, बरोबर? ही डबल इल्यामुळे झाला काय, यंदा दहा रात्र असो बुवा भारी तुमचं गायन वगैरे. आणि महाबळेश्वर म्हटल्यानंतर एक दबदबा, माका लय जण सांगतात बुवा, तुमचा युट्यूब चालू आहे तरी पण मी सांगतोय, नाही तर म्हणती भीक मागून घेतल्याने असा काय नाही. माका लय जण सांगतात महाबळेश्वर एकदम भारी सुसाट हवा आणि सगळा बघूसारखे हा. एक काम करा करशा ना, हा त्यांका समजला माका काय म्हणायचं आता. असो या ठिकाणी भगवंताच्या नामस्मरणाला सुरुवात करूया. बुवा जेवढं बोलले त्याच अनुषंगानं, कारण आपली एक सवय आहे की पुढचा जो आता आपला कोकणी माणसाचा बुवा एक सवय आहे, बरोबर की नाही? तुम्ही पण कोकणीच असा, असं काय नाही म्हणतोय मी, तिकडे ह्याच्यातले नाही, काठमांडू नाही पण असून दे. पण काय आपली कोकणी माणसाची एक सवय असते काय की स्व एका जर कोपऱ्यात एका वाप्यात जर दोन जोता चलत असली तर पुढचा जोत जसा चालतला त्याचो ह्या चुकून आपला पाठचा जोत चलूचा आणि पाठचा जोत जोत मी जबरदस्त चलवतो. बुवा मी दिसतंय चांगलं, बुवा सांगतात आवशीनू बघितलास मगाशी, बुवा भारी दिसता, बुवा भारी दिसता. खर्च किती आहे माहिती आहे माका? खर्च खर्च किती पण नाही म्हटलं तरी एक कट मारू ना आता दोनशे रुपये गेले नाही होत. पण ही कट ही ही जी ही ठेवतात ना मध्ये, मी ठेवू नको म्हणून सांगलेलं आहे. कशात सांगा, या कटला काय म्हणतं, हलकट म्हणतात, हलकट. हो एका हलकट म्हणतात, बोललास ना हलकट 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 अशी हलत राहता ही, म्हणून ठेवू नको म्हणून सांगलेलं आहे. पण म्हणाले नाही आखाडे बुवा होत ना जोडी एक बारीकशी ठेवूया, बाकी बुवा बरा ना, होय ना? फोन बिन लावतच नाही ना?